इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी निकालासंदर्भात महत्त्वाची बातमी असणार आहे, महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहेत. सर्व काही डिटेल्स या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी आणि 12वीचा निकालाची तारीख, कोणत्या तारखेला निकाल जाहीर होऊ शकतो. ते दुसरं आहे ते म्हणजेच निकाल पाहण्यासाठी कुठल्या स्टेप फॉलो केल्या पाहिजेच, तर कुठल्या स्टेपनुसार आपण तो निकाल आपण पाहू शकतो. त्यानंतर आहे महाराष्ट्र बोर्डचा निकाल SMSद्वारे कसा पाहावा. आपण SMSद्वारे सुद्धा आपण 10वी आणि 12वीचा जो रिझल्ट आहे तो आपण पाहू शकणार आहे. महत्त्वाचं आहे एकदम. कुठल्या स्टेप फॉलो करायचे आहे SMSद्वारे ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर निकालानंतर किती दिवसांनी गुणपत्रिका मिळतील तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यानंतर 10वी आणि 12वीच्या निकालामध्ये कुठल्या तपशील नमूद केलेले आहेत. त्यानंतर आहे म्हणजेच 10वीचा जो गेल्या वर्षीचा रिझल्ट किती टक्के लागला होता, किती विद्यार्थ्यांनी ती परीक्षा दिली होती आणि किती विद्यार्थी त्याच्यात उत्तीर्ण झाले होते ती सुद्धा आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहूया की 10वी आणि 12वीचा जो रिझल्ट आहे 2024चा की कोणत्या तारखेला तो जाहीर होण्याची शक्यता आहे. तर तो आपण पाहूया की महाराष्ट्र इयत्ता 12वीचा 2024चा निकाल मे 2024च्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. ह्यामध्ये बदलही होऊ शकतो, कुठल्याही तारखेत बदलही होऊ शकतो कधीही. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ 12वीच्या कॉमर्स, आर्ट्स आणि सायन्स या विषयांचा निकाल जाहीर करेल. की महामंडळ निकालाची तारीख अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेली नाही. जी एक्झॅक्ट तारीख आहे ती अजून जाहीर करण्यात आलेली मिळत नाही. तर सध्या देशात लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू असून निवडणुकींचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. जो निवडणुकीचा निकाल आहे, लोकसभा निवडणुका त्यांचा जो निकाल आहे 4 जून रोजी हा लागणार असून त्या अगोदर 10वीचा निकाल लावण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर 4 जूनच्या अगोदर, इलेक्शनच्या अगोदर आज जी तारीख आहे 1, 2, 3 ह्या तारखेला 10वीचा निकाल लागू शकतो. 1, 2, 3 जूनपैकी कुठलीही एक तारखेला निकाल लागण्याची शक्यता आहे. निकाल पाहण्यासाठी कुठल्या स्टेप फॉलो केल्या पाहिजे? तर निकाल पाहण्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. प्रथम आपली स्टेप असणार आहे, आपल्याला ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट टाईप करायचं आहे MAHMaharashtraresult.nic.inवर. आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये सर्च करायचं आहे आणि आपल्याला जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटणार आहे. डायरेक्टली क्लिक करा आणि क्रोम ब्राउझरला भेट द्या. त्यानंतर आपण पाहूया होम पेजवर आपल्याला डायरेक्टली रिडायरेक्ट होईल. आपण जर ही वेबसाईट टाकली तर महाराष्ट्र 10वी आणि 12वी, आपण त्या 10वीचा रिझल्ट पाहायचा असेल तर SSC आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जर 12वीचा रिझल्ट आपल्याला पाहायचा असेल तर HSC आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय लागणार आहे तर हॉल तिकीट. हॉल तिकीटवर आपल्याला हॉल तिकीट नंबर लागणार आहे, जन्मतारीख लागणार आहे आणि आईचं नाव, ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहे. तर ह्या गोष्टीसाठी आपल्याला हॉल तिकीट पाहिजे. तर हॉल तिकीट इथे उपयोग पडतो. तर हॉल तिकीटवर जो नंबर आहे आपला hall ticket number, seat number तो आपल्याला टाकायचा आहे, जन्मतारीख आणि आईचं नाव. त्यानंतर आपण तो रिझल्ट स्क्रीनवर आपण पाहू शकणार आहे. तर तो रिझल्ट आपल्याला दिसणार आहे आणि त्या रिझल्टमध्ये आपल्याला PDFची ऑप्शनसुद्धा भेटणार आहे किंवा आपण तो डाउनलोडसुद्धा करू शकणार आहे. की महाराष्ट्र बोर्डचा निकाल SMSद्वारे कसा पाहावा, SMSद्वारे आपण रिझल्ट कसा पाहू शकतो. पहिली स्टेप फॉलो करायची आहे ती म्हणजेच आपल्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन असते मेसेज करून, ती मेसेज करून आपल्याला ओपन करायची आहे. त्यानंतर आपल्याला 10वीचा निकाल आपल्याला पाहण्यासाठी काय करावं लागेल तर आपल्याला टाईप करायचं आहे MHSSC, त्यानंतर सीट क्रमांक. जर आपण असं टाईप केलं की MHSSC, त्यानंतर पुढे सीट क्रमांक आपल्याला टाईप करायचा आहे आणि तो कुठल्या नंबरवर सेंड करायचा आहे तर आपल्याला नंबर दिलेला आहे 57766, ह्या नंबरवर तो आपल्याला सेंड करायचा आहे. आणि जर आपल्याला 12वीचा रिझल्ट पाहायचा असेल तर आपल्याला टाईप करायचा आहे MHSSC, त्यानंतर सीट नंबर. अशा प्रकारे तो आपण पाठवायचा आहे, हे SMS करायचा आहे तो म्हणजेच 57766वर ह्या नंबरवर आपल्याला तो पाठवायचा आहे आणि आपल्याला तो रिझल्ट आपल्याला SMSच्या माध्यमातून तो आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर निकाल झाल्यानंतर किती दिवसांनी गुणपत्रिका आपल्या हातात भेटणार आहे तर ते आपण पाहूया की महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाकडून निकाल जाहीर केल्यानंतर काही दिवसांनी विद्यार्थ्यांना गुणपत्रिकेचे वाटप केली जाते आणि विद्यार्थ्यांना शाळेत तसेच महाविद्यालयात गुणपत्रिकेची ओरिजिनल हार्ड कॉपी देण्यात येते. तर ती हार्ड कॉपी 10 किंवा 15 दिवसांनी आपल्याला ती भेटून जाईल. त्यानंतर आपण पुढे सरकूया की जी आपल्याला मार्कशीट भेटणार आहे ती मार्कशीटमध्ये कुठकुठल्या बाबी असणार आहेत. विद्यार्थ्याचे नाव, पालकांचे नाव असणार आहेत, हजेरी क्रमांक, जन्मतारीख, शाळेचे नाव, त्यानंतर असणार आहे विषयांची नावे असणार आहे. प्रत्येक विषयासाठी थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्हीमध्ये मिळालेले गुण, त्यानंतर एकूण गुण किती आहे आणि निकालाची स्थिती काय असणार आहे, शेरा तो म्हणजेच फेल असेल, पास असेल, तो आपल्याला रिझल्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर गेल्या वर्षीचा दहावीचा रिझल्ट किती टक्के लागला होता तो आपण पाहूया. 2023चा तो 2 जूनला तो रिझल्ट जाहीर झाला होता 2023चा. एकूण विद्यार्थ्यांनी म्हणजेच परीक्षेसाठी आवेदन केलं होतं ते म्हणजेच 15.49 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता आणि 15.29 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि त्यापैकी किती उत्तीर्ण झाले होते तर 14.34 लाख विद्यार्थी पास झाले होते. अशा प्रकारे हा आपला व्हिडिओ होता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. असेच प्रकारचे व्हिडिओ आणि नोट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.